नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या राजकीय घडामोडी. परंडा नगर परिषद निवडणुकीसाठी शिवसेना शिंदे गट सज्ज. महायूती नसेल तर स्वबळावर लढणार, धनंजय सावंत यांची घोषणा. राजकीय वर्तुळात खळबळ. परंडा निवडणुकीकडे जिल्हाभराचं लक्ष. शिवसेना शिंदे गटाची मोर्चे बांधणी जोरात. महाविकास आघाडी अजूनही रणनीती ठरवण्यात मागे. महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प 50 फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क 9075426642. आता बातमी विस्ताराने. परंडा नगर परिषद निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली असून शिवसेना शिंदे गटकडून जोरदार तयारीला सुरुवात झाली आहे. सोमवार दिनांक 27 ऑक्टोबर रोजी परंडा येथे सचिव अशोक पटवर्धन यांच्या अध्यक्षतेखाली घेतलेल्या आढावा बैठकीत कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य निर्माण झालं. या बैठकीत जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष धनंजय सावंत यांनी स्पष्ट भूमिका घेत महायुतीमध्ये समन्वय झाला नाही तर शिंदे गट परंडा नगर परिषद निवडणूक स्वबळावर लढायला तयार आहे, असं जाहीरपणे सांगितलं. त्यांच्या या वक्तव्यानं राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. महायुतीतील घटक पक्षांमध्ये मतभेद कायम असून स्थानिक पातळीवरील नाराजीमुळे स्वतंत्र लढतीची शक्यता अधिकच बळावली आहे. दुसरीकडे महाविकास आघाडीनं अद्याप ठोस बैठक घेतली नसल्याने त्यांचे कार्यकर्ते संभ्रमात असल्याचं दिसते. शिंदे गटाच्या या बैठकीला जिल्हाप्रमुख दत्ता साळुंके, समन्वयक गौतम लटके, आमदार संजय कुमार बनसोडे, माजी नगराध्यक्ष जाकीर सौदागर, तालुका प्रमुख अण्णासाहेब जाधव तसेच जयदेव गोफणे, वैभव पवार, श्याम मोरे, विजयकुमार बनसोडे, समीर पठाण, वाजिद दखनी, सतीश मेहर, बाळासाहेब गायकवाड, रत्नकांत शिंदे, बालाजी नेटके आदी मान्यवर व कार्यकर्ते उपस्थित होते. राजकीय वातावरण तापले असून परंडा नगर परिषद निवडणुकीत आता कोणाचा झेंडा फडकणार याकडे सर्वांचं लक्ष लागले आहे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या पूज्यनगरी न्यूजला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.